नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प शिरपूर अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस भरतीसाठी जाहिरात आली. या जाहिरातीमध्ये कोणत्या तारखेपर्यंत अर्ज करायचे आणि कोणत्या गावामध्ये, कोणत्या ग्रामपंचायतमध्ये सेविका पद रिक्त आहेत आणि मदतनीस पद रिक्त आहेत, ते आपल्याला सविस्तर डिटेलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला स्किप करू नका आणि ऑफलाईन ॲप्लिकेशन कसे भरायचं तेही मी व्हिडिओ ज्या चॅनलवरती अपलोड करून ठेवले तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता, चॅनलला सबस्क्राईब करून बघू शकता. चला तर आपण या जाहिरातमध्ये कोणत्या गावामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पद रिक्त आहेत आणि कोणत्या तारखेपर्यंत अर्ज करायचं आहे ते डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. बघा, या ठिकाणी एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प शिरपूर 2 अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस पदभरती जाहिरात सन 2025मध्ये ही जाहिरात आले. दिनांक 5/2/2025ला ही जाहिरात आले. 5/2/2025ला जाहिरात आले. आता शेवटची तारीख काय असेल, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असेल तेही आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला कोणत्या गावामध्ये आणि कोणत्या ग्रामपंचायतमध्ये सेविका आणि मदतनीस पद रिक्त आहेत ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे आणि नियम व अटीसुद्धा आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी समजेल. आता GRनुसार आपल्याला कोणकोणत्या GRनुसार आपल्याला या ठिकाणी या भरतीमध्ये नियम असेल तर बघा, एकूण किती देण्यात आले? 12 GR देण्यात आले. या 12 GRनुसार ही भरती केली जाणार आहे. मदतनीस भरती आणि सेविका भरती ही सुरू झाली आहे आता. चला तर आपल्याला या GRनुसार कोणकोणते नियम आहेत. दिनांक 5/2/2025ला ही जाहिरात आली. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प शिरपूर 2 प्रकल्प अंतर्गत खालील ग्रामपंचायतच्या व महसुली गाव कार्यक्षेत्रातील केंद्र शासनाच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेत अंतर्गत रिक्त मजूर अंगणवाड्यासाठी वरील संदर्भ क्रमांक 1 ते 12मध्ये विहित केलेल्या मार्गदर्शन तत्वानुसार व प्रदान केलेल्या अधिकाराचा वापर करून संदर्भ क्रमांक 13च्या मजूर टिपणे अन्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदासाठी जाहिरात कामी पात्र महिला उमेदवाराकडून दिनांक 6/2/2025 ते 20/2/2025पर्यंत विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. तर शेवटची तारीख काय असेल बघा, 6 तारखेपासून अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे आणि शेवटची तारीख असेल 20/2/2025पर्यंत शेवटची डेट असेल. आता आपल्याला कोणत्या ठिकाणी सेविका पद रिक्त आहे आणि कोणत्या ठिकाणी मदतनीस पद रिक्त आहेत आपल्याला ते सर्व सविस्तर डिटेलमध्ये बघायचं आहे.
तर बघा, या ठिकाणी रिक्त पदासाठी तपशील. अंगणवाडी सेविका एकूण पदं किती आहेत? या एकात्मिक बालविकास शिरपूर या तालुक्यामध्ये एकूण 9 पदं अंगणवाडी सेविकाचं आहेत. तर कोणकोणत्या ठिकाणी आहे अंगणवाडी सेविका पद? तर बघा, या ठिकाणी ग्रामपंचायतचं नाव, महसुली गावाचं नाव आणि अंगणवाडी केंद्राचं नाव आणि अंगणवाडी कोड आणि पदाचे नाव आणि एकूण पद किती आहेत. तर बघा, पहिलं पद आहे रोहिणी. रोहिणी ग्रामपंचायतमध्ये रोहिणी येथे चिरखानपाडा येथे अंगणवाडी सेविका एक पद रिक्त आहेत. या पदासाठी अर्ज मागवण्यात आलं आहे. दुसरं आहे महादेव डोंडवाडा ग्रामपंचायत कोणती? महादेव डोंडवाडा, महादेव गावाचं नाव महादेव डोंडवाडे, महादेव डोंडवाडे क्रमांक 1 अंगणवाडी सेविका या ठिकाणी सुद्धा एक पद आहे. या पदासाठी सुद्धा अर्ज मागवण्यात आले. हे सर्व अर्ज भरण्यास ही रिक्त जागा आहेत. आता अर्ज भरण्यास सुरुवात झाली, तर आपल्याला कोणत्या ग्रामपंचायतमध्ये जागा आहेत ते आपण बघतोय. व्हिडिओला स्किप करू नका. तिसरा आहे न्यू बोराडी ग्रामपंचायत, न्यू बोराडी गाव, अंगणवाडी सेविका. चौथा आहे कोडीत ग्रामपंचायत. कोडीत ग्रामपंचायतमध्ये सजगारपाडा येथे अंगणवाडी सेविकेचं पद रिक्त आहे. पाचवं आहे दुर्बड्या. दुर्बड्या ग्रामपंचायतमध्ये काकडमाड या गावामध्ये सेविका पद रिक्त आहे. सहावं आहे टेंबेपाडा. टेंबेपाडा ग्रामपंचायतमध्ये टेंबे येथे एक अंगणवाडी सेविका पद रिक्त आहेत. या पदासाठी अर्ज मागवण्यात आले. सातवं आहे पळासनेर ग्रामपंचायत. पळासनेर या ठिकाणी पळासनेर 1 व 4 या ठिकाणी बघा, या ठिकाणी काय म्हटलं, पळासनेरमध्ये 2 जागा आहेत. पळासनेर क्रमांक 1, पळासनेर क्रमांक 4 या ठिकाणी अंगणवाडी सेविके जागा किती आहेत? 2 जागा आहेत. आणि आठवं आहे गुराडपाणी. गुराडपाणी निशानपाणी या ठिकाणी अंगणवाडी सेविकेचे एक जागा आहेत. या पद्धतीने हे एकूण टोटल किती जागा आहेत अंगणवाडी सेविकेचं? एकूण 9 पदं भरले जाणार आहेत. या पदासाठी 6/2/2025 ते 20/2/2025 पर्यंत अर्ज मागवण्यात आले. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि अंगणवाडी मदतनीसचा आपल्याला आता एकूण टोटल जागा किती असेल? 57. आता बघा, अंगणवाडी मदतनीस एकूण पदे 57 पदे आहेत. या 57 पदासाठी अर्ज मागवण्यात आले. कोणकोणत्या गावामध्ये हे पद आहेत ते आपल्याला बघायचं आहे.
तर बघा, या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस एकूण पदं 57 पदं आहेत. या ठिकाणी गावसुद्धा दिले, ग्रामपंचायत. आता या ठिकाणी बघा, पहिला आहे दहिवत. दहिवत येथे अंगणवाडी मदतनीस एक जागा आहेत. दुसरं आहे चिलारे ग्रामपंचायतमध्ये. चिलारे या ठिकाणी बघा, चिलारे ग्रामपंचायतमध्ये फतेपूर, टिटवापाडा आणि पीरपाणी या तीन ठिकाणी मदतनीस एक एक पदं रिक्त आहे. या पदासाठी अर्ज मागवण्यात आले. पुढं बघा, आणखी न्यू बराडी ग्रामपंचायत, न्यू बराडी ग्रामपंचायत आणि सलाईपाडा या गावामध्ये अंगणवाडी मदतनीस पद आहे एक. 37 नंबर आहे कोडीत माझरबर्डी. माझरबर्डी या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस पद रिक्त आहेत. 38 नंबर आहे नांदेड, नांदेड सॉरी, नांदर्ड. बघा, नांदर्ड या गावामध्ये अंगणवाडी मदतनीस एक पद आहे. आता पुढे बघा, कोडीत ग्रामपंचायत. कोडीत ग्रामपंचायतमध्ये जेवढे महसुली विभाग, पाडे, वस्ती, वाडे जे असेल ते त्या ठिकाणी. आता कोडीतमध्ये टाक्यापाणी, तेल्यामुडा आणि नवादेवी आणि वाहण्यापाणी या ठिकाणी एक एक पद मंजूर करण्यात आले मदतनीसचं, अंगणवाडी मदतनीसचं. तर या ठिकाणी एकूण किती जागा आहेत? 1, 2, 3, 4, चार जागा आहेत. टाक्यापाणी, तेल्यामुडा, नवादेवी आणि वाहण्यापाणी या ठिकाणी एक एक जागा अंगणवाडी मदतनीस म्हणून जागा आहेत. पुढचं आहे गदडदेव. गदडदेव ग्रामपंचायतमध्ये, गदडदेव ग्रामपंचायतमध्ये पाड्यावरती धनवाडी पाडा आणि वरपूड पाडा या पाड्यावरती एक एक अंगणवाडी मदतनीस पद रिक्त आहे. या पदासाठी अर्ज मागवण्यात आले. पुढचं आहे बोरपाणी. बोरपाणी या ग्रामपंचायतमध्ये बोरपाणी वसाहत या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस एक जागा रिक्त आहे. आपण टोटल जागा बघतोय मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका, कारण मी एक एक पाड्यावरती ज्या ठिकाणी जागा रिक्त आहे ते सर्व तुम्हाला दाखवते. आणि या पदासाठी तुम्हाला अर्ज करायचं असेल, अर्ज कसे भरायचं तेही मी व्हिडिओ अपलोड केले आहे ऑलरेडी, तर व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करून तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता नेक्स्ट आहे 46 नंबर फतेपूर. फतेपूर ग्रामपंचायतमध्ये सकऱ्यापाडा येथे अंगणवाडी मदतनीस म्हणून एक जागा आहे. मालकातर ग्रामपंचायतमध्ये मालपूरपाडा आणि मिठगाव या दोन ठिकाणी अंगणवाडी मदतनीस म्हणून दोन रिक्त जागा आहेत. आणि गुराडपाणी, गुराडपाणी या ठिकाणी कंजापाणी आणि साखळीपाडा या दोन पाड्यावरती एक एक पदं रिक्त आहेत. हे गुराडपाणी ग्रामपंचायतचं आहे. आता 51 नंबर आहे बघा, टेंबेपाडा ग्रामपंचायतमध्ये टेंबेपाडा येथे एक अंगणवाडी मदतनीस म्हणून एक जागा रिक्त आहेत. टेंबेपाडा 3. 52 नंबर आहे दुर्बड्या. दुर्बड्या या ठिकाणी दुर्बड्या ग्रामपंचायतमध्ये गुऱ्हाडपाडा या पाड्यावरती अंगणवाडी मदतनीस एक जागा रिक्त आहेत. 53 नंबर आहे वकवाड ग्रामपंचायत. वकवाड ग्रामपंचायतमध्ये वकवाड 4, वकवाड 2 या ठिकाणी या ग्रामपंचायतमध्ये एकूण दोन जागा देण्यात आले, परंतु या ठिकाणी क्रॉस करून केला आहे, तर एक जागा असेल या ठिकाणी. वकवाड 4 या वार्डमध्ये अंगणवाडी मदतनीस एक जागा रिक्त आहेत. सेमल्या ग्रामपंचायतमध्ये बाटवापाडा आणि गारबर्डीपाडा या दोन पाड्यावरती एक एक जागा रिक्त आहेत. 57 नंबर आहे मोहिदा कोळशापाणी. मोहिदा ग्रामपंचायतमध्ये कोळशापाणी येथे जागा रिक्त आहे, अंगणवाडी मदतनीस म्हणून एक जागा रिक्त आहे. 58 नंबर आहे हेदऱ्यापाडा. हेदऱ्यापाडा ग्रामपंचायतमध्ये हेदऱ्यापाडा निलगिरीपाडा या पाड्यावरती एक जागा रिक्त आहे. या पद्धतीने सर्व शिरपूर तालुक्याचं जेवढे ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतमध्ये कोणत्या पाड्यावरती अंगणवाडी मदतनीस म्हणून जागा आहेत आणि अंगणवाडी सेविका म्हणून जागा आहेत ते आपण सविस्तर या ठिकाणी सर्व पाहिलं. आता आपल्याला नियम व अटी काय असेल आणि या भरतीसाठी कोणकोणते नियम असेल तेही आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन अप्लाय करू शकणार आहेत. आणि ॲप्लिकेशन अप्लाय करण्यासाठी पुन्हा पुन्हा मी तुम्हाला हेच व्हिडिओमध्ये रिपीट करत आहोत की अर्ज कसे भरायचं ऑफलाईन, ते सुद्धा व्हिडिओ अपलोड केला आहे मी. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तो व्हिडिओ तुम्हाला दिसेल. आता या ठिकाणी बघा काय म्हटलं आहे, मानधन शासकीय नियमानुसार शैक्षणिक पात्रता काय असेल या भरतीसाठी सेविका आणि मदतनीस या पदासाठी, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस, तर या दोघा पदासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता काय असेल, 12वी उत्तीर्ण राज्य शिक्षण मंडळ अथवा त्या सक्षम आणि मदतनीस या पदासाठी सुद्धा 12वी उत्तीर्ण राज्य शिक्षण मंडळ अथवा त्या सक्षम, हे या दोन पदासाठी 12वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा काय असेल तर बघा, शासन निर्णय क्रमांक 2022 दिनांक 6 दिनांक 2/2/2023 मधील नुसार वयोमर्यादा किमान 18 वर्ष, कमाल 35 वर्ष अशी आहे. तर बघा, या दोघां पदासाठी तुम्ही अंगणवाडी मदतनीस असेल किंवा अंगणवाडी सेविका या पदासाठी अप्लाय करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी मर्यादा किती देण्यात आले, 18 ते 35 पर्यंत देण्यात आले. आणि विधवा किंवा विधवा असेल त्या महिलेला वयोमर्यादा किती देण्यात आले तर बघा, विधवा उमेदवारांसाठी वयोमर्यादा कमाल 40 वर्ष अशी देण्यात आली. जाहिरातनुसार अर्ज सादर करण्याचे अंतिम दिनांक 18/2/2025 रोजी अर्ज सादर करण्याचे उमेदवारांचे वय किमान 18 वर्ष पूर्ण ते कमाल 35 वर्ष असणे आवश्यकता आहे. विधवा उमेदवारांसाठी कमाल वर्ष वय 40 वर्ष या ठिकाणी पात्रता असेल.
पुढे बघा, 12वा नंबर आहे, अंतिम निवडपूर्वी केंद्र शासन, राज्य शासनाने निवडीच्या निष्कर्षात वेळोवेळी केलेले बदल सुधारणा उमेदवारावर बंधनकारक राहील. तिसरा आहे, अर्ज करणाऱ्या उमेदवारापैकी संदर्भ अशा शासन निर्णयानुसार गुणाक्रम क्रमे जास्त गुण असलेल्या उमेदवारांचीच उक्त पदावर निवड करण्यात येईल. 14 नंबर आहे, प्राथमिक गुणवत्ता यादीतील कोणत्याही उमेदवाराची वैयक्तिक माहिती खोटी असल्यास, इतर अर्ज केलेल्या उमेदवारांची तक्रार असल्यास प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून 10 दिवसाच्या आत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करावी. त्यानंतर प्राप्त झालेल्या तक्रारीची कोणतीही परिस्थितीत दखल घेतली जाणार नाही. तर बघा, तुम्हाला काही या ठिकाणी वैयक्तिक तक्रार असेल, तुमची काही माहिती तुम्हाला मिळाली असेल तर तुम्ही वैयक्तिक तक्रार करू शकता 10 दिवसाच्या आत. 15वा नंबर आहे, अर्जासोबत प्रमाणपत्र सर्व साक्षांकित किंवा साक्षांकित प्रती जोडाव्यात. आवश्यकतेनुसार खात्री करिता मूळ प्रमाणपत्र मागवण्यात येईल. अपूर्ण व त्रुटी असलेले अर्ज आणि अर्जासोबत आवश्यक ती कागदपत्रे नसलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही. अर्ज अपात्र व रद्द करण्यात येतील व याबाबत अर्जदारास कळवणे कार्यालयास बंधनकारक राहणार नाही. तर बघा, तुमचं काही त्रुटी असेल अर्जामध्ये तर तुमचा त्या ठिकाणी अर्ज बाद होऊ शकतो. तर तुम्ही व्यवस्थित तुमचा अर्ज भरायचा आहे आणि तुमचे डॉक्युमेंटसुद्धा व्यवस्थित जोडून द्यायचं आहे. 16 नंबर आहे, अर्जदाराने अर्जासोबत कोणतेही बनावट कागदपत्र दस्तावेज दाखल करू नये. नियुक्तीनंतर बनावट कागदपत्रे, व्हिडिओ जास्त लोंग होणार आहे तर व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण माहिती मी तुम्हाला एक्सप्लेन करून देतो. नियुक्तीनंतर बनावट कागदपत्रे सादर केले किंवा खरी माहिती दडवून ठेवल्याचे निदर्शनास आल्यास नियुक्ती रद्द करण्यात येईल. तसेच शासनाची फसवणूकचे आरोप ठेवून अर्जदार व संबंधी विरुद्ध गुन्हेगारी स्वरूपाचा खटला दाखल करण्यात येईल, याची दक्षता घ्यावी. पुढे आहे 17 नंबरचा आहे, बघा 17 नंबर आहे पॉईंट, वरील पदाकरिता अंतिम निवड झाल्यास उमेदवार शासन निर्णय क्रमांक 2010 आणि 5 ऑगस्ट 2010नुसार पंचायत राज संस्थांचा जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सदस्य असल्यास कोणत्याही एका पदाचा राजीनामा द्यावा लागेल. तसेच सेविका मदतनीस पदावर निवड झाल्यानंतर सेविका किंवा मदतनीस पदावर निवड झाल्यानंतर उक्त कोणतेही पद धारण केल्यास मिनी सेविका मदतनीस पदाचा राजीनामा द्यावा लागेल व निवडीनंतर देखील दिनांक 5/8/2010मधील निष्कर्ष व निर्णयानुसार कारवाई करण्यात येईल. आता अनुसूचित जाती बघा, कोणत्या पद्धतीने तुमची निवड केली जाते ते सुद्धा तो व्हिडिओसुद्धा मी अपलोड केला आहे. 12वी पास असेल, ग्रॅज्युएशन असेल, PG झालं असेल, MSCT MSIT झालं असेल तर किती मार्क्स मिळतात तेही व्हिडिओ अपलोड करून ठेवले. तर चॅनलला सबस्क्राईब करून ते व्हिडिओ बघून घ्या.
अनुसूचित आदिवासी कार्यक्षेत्रातील मिनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांचे पद भरती बिगर अनुसूचित क्षेत्रामध्ये गुणवत्तेनुसार करण्यात येईल. वरील पदाकरिता शासनाने ठरवून दिलेले मानधन देण्यात येईल व पदे नियमित शासकीय पदे नसल्यामुळे या पदास शासकीय सेवेच्या कोणत्याही सवलती उपलब्ध नाही. सदर अर्ज अर्जदार व्यतिरिक्त अन्य कोणत्याही व्यक्तीकडून स्वीकारले जाणार नाही याची नोंद घ्यायची. बघा, अर्ज ॲप्लिकेशन अप्लाय करण्यासाठी अर्जदार स्वतः त्या ठिकाणी कार्यालयामध्ये जायचं आणि तेव्हाच तुमचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी स्वीकारलं जाणार आहे. 21. एकापेक्षा अधिक पदावर अर्ज करण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांनी प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करावे. तर बघा, तुम्ही सेविका आणि मदतनीस पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, दोन पदासाठी तर वेगवेगळे तुम्हाला अर्ज त्या ठिकाणी करावा लागेल. उपरोक्त पदासाठी विहित नमुन्यात परिपूर्ण अर्ज साक्षांकित किंवा सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित केलेल्या कागदपत्रासह बालविकास प्रकल्प अधिकारी यांचे कार्यालय, एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यालय प्रकल्प 2, शिरपूर निमझरी नाका टॉवर बिल्डिंग, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या ठिकाणी तुम्हाला अर्ज जमा करायचा आहे. हा ॲड्रेस आहे. या ठिकाणी एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यालय आहे, तर या ठिकाणी जाऊन तुम्ही काय करायचं, तुमचा अर्ज त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. आणि हे सर्व नियम पाहिला आपण, या नियमानुसार आपण कोणकोणत्या ग्रामपंचायतमध्ये किती जागा आहेत आणि त्या ठिकाणी कोणत्या पाड्यावरती कोणती जागा आहे सेविका किंवा मदतनीस, आणि नियम व अटी शर्ती तुम्हाला माहीत असेल. तुम्हाला नियम व अटी शर्ती बघायचं असेल तर या चॅनलवरती मी 200+ व्हिडिओ अपलोड करून ठेवले, तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. त्या ठिकाणी सर्व तुम्हाला नियमसुद्धा मिळेल. आणि या ठिकाणी अर्ज कोण करू शकतो, तर बघा या ठिकाणी अर्जदार महिला फक्त असेल आणि गावातील ग्रामपंचायत नव्हे तर बघा इथे काय म्हटलं, या ठिकाणी भरपूर कन्फ्युजन असते. काही ठिकाणी पाड्यावरती भरल्यानंतर ग्रामपंचायतमधून जे निवड होते आणि त्या ठिकाणी ते पाड्यावरचे लोक त्या ठिकाणी काम करू देत नाही, तर या ठिकाणी लक्ष द्यायचं, हा नियम इम्पॉर्टंट आहे. तर हा नियम त्यांना दाखवायचा आहे. जर कोणी विरोध करत असेल तुमचं निवड झाल्यानंतर तर हा नियम दाखवू शकता तुम्ही. ग्रामपंचायत नव्हे तर महसूल गाव, बघा महसूल गाव म्हणजे जे तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जेवढे पाडे पुढे जेवढे येत असेल तेवढे सर्व महसूल गावामध्ये येतात. वाडी वस्ती पाडे येथील रहिवासी असावे. स्थानिक म्हणजे ग्रामीण आदिवासी प्रकल्पाच्या बाबतीत संपूर्ण महसुली गाव ज्यात वाडी वस्ती पाडे यांच्या समावेश असेल ते स्थानिक समजण्यात यावे असं या ठिकाणी म्हटलं आहे. हे सर्व नियम आहे. या नियमानुसार आता आपल्याला बघा पुढे काय प्रकार सक्षम अधिकारी, बघा पहिला मुद्दा आहे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांची विधवा पत्नी स्थानिक.
दुसरं आहे शासकीय संस्थेत राहत असलेली विधवा स्थानिक. तिसरा आहे शासन अनुदानित संस्थेत राहत असलेली विधवा आणि चौथा इतर विधवा महिला स्थानिक आणि पाचवा शासकीय संस्थेत राहत असलेली अनाथ मुली आणि सहा आहे शासन अनुदानित संस्थेत राहत असलेली अनाथ मुलगी. तर या ठिकाणी बघा, तहसीलदार, जिल्हा महिला बालविकास अधिकारी, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, तहसील गट विकास अधिकारी, महिला व बालविकास अधिकारी, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी. आता यांचं हे सर्व नियम तुम्हाला या चॅनलवरती सर्व मिळणार आहेत. तर मी हे सर्व डिटेलमध्ये सर्व अपलोड केले. व्हिडिओ जास्त लाँग होत आहेत, त्याच्यामुळे मी जास्त स्पीडमध्ये घेत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख पुन्हा एक तुम्हाला मी या ठिकाणी पदभरतीचे वेळापत्रकसुद्धा तुम्हाला दाखवतो. तर बघा, अर्ज स्वीकारण्याचे आरंभिक दिनांक काय आहेत? अर्ज 6/2/2025 पासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली आणि अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक काय असेल? 18/2/2025 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. म्हणजे तुम्हाला किमान 18 तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अर्ज करताना तुम्ही व्यवस्थित तुमच्या डॉक्युमेंट त्या ठिकाणी ॲप्लिकेशनसोबत जोडायचं आहे आणि तुम्हाला ऑफलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं त्या ठिकाणी समजत नसेल तर तुम्ही या चॅनलवरती जाऊन व्हिडिओसुद्धा बघू शकता. अर्ज कसं भरायचं ते तुम्हाला त्या ठिकाणी सर्व सविस्तर माहिती मिळेल. आता एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प शिरपूर, प्रतिभा पाटील यांचे सिग्नेचर आहे या जाहिरातवरती आणि हे बघा, प्रतिसुद्धा या ठिकाणी देण्यात आले, तर यांचे सिग्नेचर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळोवेळी अपडेट मी अंगणवाडीबद्दल किंवा अंगणवाडीची मेरिट किंवा अंगणवाडीचं कुठलीही अपडेट असेल तर मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब.